एका सांकेतिक भाषेत COULD हा शब्द BNTKC आणि MARGIN हा शब्द LZQFHM असे लिहितात, तर त्या सांकेतिक भाषेत MOULDING हा कसा लिहितात असं विचारलेलं आहे. तर पहिले जे दोन शब्द दिलेले आहेत आपण ते त्यांचा संबंध बघूया की कसा कसा निघतो. तर पहिले दिलेलं आहे could, COULD. याच्यासाठी कोणते कोणते शब्द वापरलेले आहे? BNTKC. जर तुम्ही बघितलं तर हा B नंतर C येतो, N नंतर O येतो, T नंतर U येतो, K नंतर L येतो, C नंतर D येतो. म्हणजे एक एक शब्द मागे आहे. मार्जिनला पण तसंच आहे का ते एकदा क्रॉस चेक करूया. मार्जिनला कसं लिहिलेलं आहे? LZQFHM. तर L नंतर M येतो, Z नंतर A येतो, Q नंतर R येतो, F नंतर G येतो, I नंतर H नंतर I येतो आणि M नंतर N येतो. तर तुम्हाला काय विचारलं की MOULDING शब्द कसा लिहिला जाईल? तर M कशानंतर येईल? तर L नंतर येईल. म्हणजे ऑप्शन क्रमांक 1 तर सरळ सरळ चुकीचा आहे आणि N M नंतर येतो. तर आधीचे काय आहे? L L आहे, तर L लिहून घेतला. दुसरा ऑप्शन काय आहे? दुसरं दोन्हीकडे N लिहिलेले आहे. तिसऱ्यामध्ये आता इथे बघा, याच्यामध्ये दिलेलं आहे T, T नंतर येतो काय? U, म्हणजे इथं T नंतर U येतो. तर ऑप्शन क्रमांक काय असणार आहे तुमचं? 3 उत्तर असणार आहे. तुम्हाला वाटलं तर सगळं क्रॉस चेक करू शकता तुम्ही एक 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 एक, तरी तुम्हाला एकच उत्तर भेटणार आहे, ऑप्शन क्रमांक 3. आपल्याला कसा वेळ वाचवता येईल एवढं फक्त एक्झाममध्ये पाहायचं असतं. तर ऑप्शन क्रमांक 3 हे तुमचं उत्तर आहे. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज फक्त 59 रुपयामध्ये अवेलेबल करून देत आहे. जर कोणाला ह्याची मेंबरशिप हवी असेल तर त्यांनी फक्त काय करायचं आहे, यूट्यूब चॅनलला जॉईन करायचं आहे. आणि जे जॉईन करतील त्यांच्यासाठी प्लस एक अजून ॲडिशनल बेनिफिट असं की तुम्हाला एक टेलिग्राम ग्रुप आहे, तुम्ही तुमचे डाऊट्स मला त्याच्यावरती पाठवू शकता टेलिग्राम ग्रुपवरती. तर टेलिग्राम ग्रुप म्हणजे ज्याच्यावरती तुम्ही डाऊट्स पाठवले तर तुम्हाला व्हिडिओद्वारे शंका निरासन केलं जाईल. तर गणितच गणित 1 असं काय आहे तर टेलिग्राम ग्रुपचं नाव आहे, तिथं मॅथ्सचं डाऊट पाठवा असं टेलिग्रामवरती जाऊन सर्च करा. तुम्हाला त्या ग्रुपवरती जेवढं काय सापडेल त्याच्यानंतर तुम्हाला तुमचे डाऊट्स त्यावरती पाठवा. धन्यवाद.